तुळजापूर शहरातील 17 वर्षे 11 महिने मुलीस कॉलेजला जाता येता तिची ओळख निर्माण करून तिच्या इच्छा नसतानाही इच्छा विरुद्ध शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक 19 जानेवारी रोजी अत्याचार फोस्कोसह गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील 17 वर्ष 11 महिने मुलगी एका कॉलेजला असून कॉलेजला जाता येताना आरोपीने तिच्याशी ओळख निर्माण करून ऑगस्ट महिन्यामध्ये, फिर्यादीस तारीख माहीत नाही, पीडित मुलीस मोटरसायकलवरून शहरातून काही अंतरावर असलेल्या जंगलात घेऊन जाऊन तिच्या इच्छाविरुद्ध शारीरिक अत्याचार केला. अशा प्रकारची फिर्याद मुलीच्या वडिलांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित मुलाच्या विरोधात तुळजापूर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 376, 354 ड, लैंगिक अत्याचारापासून बालकाचे संरक्षण आदी कलम 4, 6, 8, 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पिंक पथक पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रोहिणी जाधव हे करत आहेत. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.